नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आता अशा ठिकाणी चाललो आहे तिथे श्री विठ्ठल एक महिन्यासाठी विश्रांतीसाठी असतात. तर श्री विठ्ठलांचं विश्रांतीचं ठिकाण पाहूया. चला तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे आहे गोपाळपूर, गोपाळपूर श्री विष्णुपद मंदिर. चला आपण पाहूया. श्री विठ्ठल एक महिन्यासाठी विश्रांतीसाठी असतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री विठ्ठल एक महिन्यासाठी तेच विश्रांतीसाठी असतात. तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो, हे पाहू शकता. भगवंताचं दर्शन झाल्यानंतर हे पहा, इथे असं बसून जेवण करतात. गावकरी आहेत ते आपापले डबे घेऊन येतात आणि इथं जेवण करतात. आणि वारकरी जे आहेत ते इथे असं स्वतः बनवून अशी पंगत बसवतात. हे बघा, एक महिना असा इथे उत्सव असतो. भगवंतांनी सांगितले आहे, मार्गशीर्ष महिना हे माझं स्वरूप आहे आणि बारा महिन्यामधील सर्वात श्रेष्ठ हा मार्गशीर्ष महिना आहे. हे संत जनाबाई यांचं मंदिर आहे आणि इथे श्री विठ्ठलाचे पदचिन्ह सुद्धा उमटलेले आहेत. या मंदिराची सुद्धा आपण माहिती दिलेली आहे, ते आपल्या यूट्यूब चॅनेलवर जाऊन पहा.
या ठिकाणाला विष्णुपद का म्हणतात तर भगवंत विष्णू यांचा पाय पहिल्यांदाच पंढरपूरमध्ये या ठिकाणी पद म्हणजे पाय रवले गेले म्हणून या ठिकाणाला विष्णुपद म्हणतात. डाव्या बाजूला असं छोटंसं मारुतीचं मंदिर आहे. हे पहा, या मंदिराला सोळा खांब आणि चोवीस कमान आहेत. अजूनपर्यंत हे मंदिर भक्कमपणे उभे आहे. खूप पुरातन मंदिर आहे. हे बघा, अशी गाय गोपालांची पावलं उमटलेली आहेत. जिथे श्री विष्णूंचे समचरण आहेत तिथे चारी बाजूला मंदिरामध्ये असे गाई गोपालांचे पावले उमटले आहेत. हे बघा, हे आहेत गाई गोपालांचे पावले. हे बघा, हे गाईचे पावले आहेत. इथे श्री विष्णूंचे समचरण आहेत. श्री कृष्ण परमात्माचे देवडे चरण, श्री कृष्णांची बासुरी आणि लोण्याची वाटी, त्याचबरोबर गाय गोपालांचे पावले उमटलेले आहेत. नारद मुनीचे मंदिर आहे. या नारद मुनींची पूजा क्वचितच केली जाते. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे पहा, समोरच आहे. आपण कॅमेरा झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करूया. हे पहा, हे आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर.
तर माऊली, मार्गशीर्ष महिना आणि विष्णुपदाचं दर्शन आणि तुम्ही आज पंढरपुरात आलाय, तर थोडक्यात काय म्हणणं आहे तुमचं?
आता सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे. अ, भगवंतांनी गीतेमध्ये दहाव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की मासानाम मार्गशीर्षोहम. याचा अर्थ असा होतोय की जे काही बारा महिने आहेत या बारा महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना हा हे माझं स्वरूप आहे. अशा प्रकारे सर्व महिन्यामध्ये श्रेष्ठ असणारा महिना हा मार्गशीर्ष महिना आहे. आणि आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्या स्थानाचं महत्त्व असं आहे की या स्थानाला विष्णुपद अशा प्रकारे म्हटलं जातं. विष्णुपद या शब्दाचा अर्थ असा होतोय की भगवान विष्णू, या भगवान विष्णूंचं पंढरपुरामध्ये पहिल्यांदा पद म्हणजे पाय ज्या ठिकाणी रोवले गेले, म्हणजे ज्या ठिकाणी भगवंत स्वतः प्रगट झाले त्याला विष्णुपद अशा प्रकारे म्हणतात. भगवंत आपल्या गोपालासहित या ठिकाणी आले म्हणून याला गोपाळपुराही अशा प्रकारे नाव दिलं जातं. तर या विष्णुपदाच्या ठिकाणी भगवंत स्वतः प्रगट झाले, गायी गोपाळ म्हणून त्या ठिकाणी आपण पाहतो की भगवंताच्या पायाचेही वन आहेत आणि गायीच्याही खुराचेही वन आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. या ठिकाणी असलेली जी चंद्रभागा आहे त्या चंद्रभागेमध्ये लहान लहान असे वाळू जे आहे त्याचंही भाताच्या शीताप्रमाणे त्याचे कण दिसून येतात. याचा अर्थ भगवंतांनी या ठिकाणी गोपाळकाळा केला म्हणून भगवंत या ठिकाणी महिनाभर वास्तव्याला असतात अशी एक वारकऱ्यांची मान्यता आहे. म्हणून आज देखील आपण पाहतो की या ठिकाणी लोक भोजन करण्याकरता येतात, जेवण करण्याकरता येतात, काला करतात. या नियमानुसार आम्ही सुद्धा श्री संतदास गुरुकुल फोंडशिरस आम्ही सर्व विद्यार्थी या ठिकाणी भोजन करण्याकरता आलेलो आहोत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
व्हिडिओ आवडला असेल तर पंढरपूर सत्यदर्शन यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.